हाय, कसे आहात माझ्या मित्रमैत्रिणी? तर बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता वाजले दुपारचे तीन. तर आरोही काही जेवण करत नाही आहे, तर तिच्यासाठी खास करून मी हे शेवया करून राहिलेल्या फोडणीच्या. तर आता मी दळून आणलेली होती ते. तर इथे बघू शकता आरोही इथे कांदे चिरून राहिलेली आहे. तर कसं ते पावशी म्हणजे बोचट आहे, तर ते जास्त काही कापत नाही म्हणून तिला दिली आहे, नाहीतर कसं हात घेऊन कापायची भीती वाटते. तर ते तेज नाही आहे जास्त पावशी. तर मी आता याच्यामध्ये हळद मीठ गिन टाकून घेते आणि नंतर मग मी टमाटर टाकणार आहे. तर हे
किती हुशार आहे यार, जागा झाडून राहिली. किती हुशार आहे. प्रत्येक घरी मुलगी हवी. राम राम बघून राहिली. पावशी एका साईडला ठेवून दे कुठं. आपण जसा केला तसं ठेवतो. पाहिजे का पाहिजे? लास्टी नो बोट टाकून राहिला. हं, पाहिजे का? पाहिजे हो. लास्टीने गरम आहे ना? ये लास्टी गरम आहे. थांब, थंडी होऊ देते ते. हो देते, थांब देते, थांब येतात. गरम आहे ना? हो देते बाबा. लागला लागला. हो पाहिजे पाहिजे पाहिजे. नवीन शेवया तर थोडी गिलीच जाते, गेली गेली थोडं झालं. गरम आहे कुठं हळू खा, गरम असो ना. कधी झाली?
नसती.
<laughs> राम देतो, राम देतो. गरम आहे का नाही राम? म्हणून मी हळूहळू दिली. घे. कशी झाली?
आम्ही तुझे केस कसे उभे झाले?
हम्म, केस उडून राहिले.
तर इथं पूर्ण यांना शेवया चारून झालेल्या आहेत माझ्या. तर इथं ब्लँकेटचे हे एका साईडला उधळली होती शिलाई, तर कसं पांघरावं लागते आम्हाला. तर मग हे इथून शिलाई मारून घेते मी पूर्ण. तर थोडीशीच आहे, जास्त काही उधळली नाही आहे. तर कसं मग राहायला राहूनच जाते हा हा काम. तर मग आता रिकामी बसलीच होती, तर हे करून घेते म्हणले काम. तर राम अगोदर राहून नाही राहिलेला आहे, तो खाली उतरासाठी करत आहे. तर त्याला मग आणखी ठेवली बरोबर.
आणि गुड्डन आणि ते गुड्डनची मैत्रीण आहे घराजवळची, म्हणजे ते पण किव्यानंच राहते आमच्या दरवाजासमोर. म्हणजे दोघे पण मिळूनच खेळतात हे. आणि राम आता बसूनच आहे, तर तो पण खाली उतरासाठी करून राहिलेला आहे. तर त्याच्या जेवढं खेळाचं भांडं दिले आहे तर तो पण खेळून राहिलेला आहे. तर कसं त्याला खायची वस्तू राहिली तर बरोबर राहते तो. तर हा माझा सकाळचा रूटीन आहे आणि राम आता झोपून उठलेला आहे.
झोपलेला आहे, उठला आता उठला. नाही काय कपडे काढून अर्ध्या रात्री पूर्ण ओला करून राहते कपडे. हा झाली झोप? आ झाली का? आ रामूला good morning, good morning, good morning. आता झोपीतच आहे का? आ चाय मांडलाय, चाय पोळी पाहिजे का? घास बरं दात. हम्म दात घास अगोदर. हा कुठून बसले तिथे चाय शिजत आहे इथं, तर तिला चाय फोडून देऊन देते गुड्डनला. मी पण खाते. है ना? हाय का? हाय. टिफिन वगैरे झालाय करून गेले पण ते कामावरती. आता चाय पोळीला देऊन देते आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि जे चॅनलवरती नवीन असाल ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ना. हां हाय का? हां चाय चाय मांडलेला आहे, बघू शकता. आणि कडवीच चहा पिते, दुधाची आहे ना ते.
इथे मी आता सर्व व्यवस्थित घड्या करून घेते आणि चायपोळीचा सर्व नाश्ता झालेला आहे आणि दोघंही बहीण भाऊ खेळून राहिलेले आहेत, राम आणि गुड्डन. आणि हे जे वाकरं आहेत आणि बेडशीट आहे ते आरोहीच्या पप्पाच्या बाजावरचे आहेत. म्हणजे कसं मग अशी रस्त्यावरतीच पलंग होता, तर मी घाई गडबडीमध्ये ते दिवाणवरतीच ठेवलेली होती सर्व वाकरा घेऊन. तर मग ते घड्या करायच्या राहिल्याच होत्या. तर मी कामामध्ये होते मग अशी, म्हणजे कसं सकाळ म्हणला तर क जास्त स्वयंपाकमध्येच बिझी राहते माणूस, कारण की त्यांना टिफिन न्यायचं राहते. तर मी घाई गडबडीमध्ये मी दिवाणावरतीच ठेवून दिले सर्व वाकरा घेऊन, मग ते तसंच राहिल्या होत्या. तर मी आता हे पूर्णच घड्या क करून घेते. आणि हे जे वाकर आहे ते रामच्या पाळण्यावरचे आहे, ते पाळण्यालाच हातरते मी जास्त, नाहीतर रामचे पप्पा पण हातरते ते आपल्या बाजावरती. आता हे पूर्ण मी बाहेर गेली नाही तर बाहेर वाळू टाकते. तर आता ते ओली नाही तर मी अंदरच ठेवून देते कापड आणि दिवाणला वरती या रामला ठेवून देते आणि हे व्यवस्थित बेडशीट करून घेते.
नको रडू गुड्ड ना, आम्ही लाड करतो ना, लाडच नाही करत म्हणते. अजून कोणत्या पद्धतीचे लाड करून तुझा एवढा सर्वच काय भेटते तुले जे म्हणलं ते. हं? तर याला हेवा सुटला. आता हा आला, याला खाऊन झाला तर हा आला. का करून दे तुले? हा सांग, वरण करून दे, वरण भात खाशील? हा मी शेंगाची भाजी बनवली आहे, वरण करते त्यासाठी फिक्का वरण खाशील? हा जेवढं आहे ना तू माझ्या.
तर मी आता भांडे लावून घेते. तर मी कसं सकाळलाच भांडे घासते, तर आता मी रात्रीला भांडे घासत नाही जास्त, कारण की उशीर होते. उन्हाळ्याचे कसं उशिराच जेवण होते आमचं, तर कसं रात्रीचा टाईम कसं चाललं जाते काही समजत नाही. तर आता मग रात्रीला भांडेच घासत नाही मी, सकाळलाच भांडे घासते. तर सकाळला घासलेली होती, तर ते भांडे होते लावण्यासाठी आता मी लावून घेते टॅकमध्ये पूर्ण. नाहीतर मी अगोदर मी रात्रीलाच भांडे घासत होते थंडीचे. एक चार पाच दिवस जास्त झाले आहेत. तर मी आता सायंकाळ सायंकाळला म्हणजे सकाळलाच घासते मी भांडे, रात्रीला नाही. तर मला आरोही म्हणत होती की मम्मा मला वरण भात खायचा आहे, तर वरण काय केली नव्हती, तर तिच्यासाठी मी आता वरण करून घेते, कुकर मांडून घेते वरणाचा. तर मी सकाळला मी चवळीची शेंगाची भाजी बनवली होती, तर तिच्यासाठीच आता वरण करून घेते मी कुकरमध्ये. तर तिला आवडते वरण भात, कसं तिच्या आवड राहिली तर ते वरण भात खाते, नाहीतर खाते नाही, नाहीतर कोणती पण भाजी चालते तिला. तर आता कुकरमध्ये मांडून घेते मी. आणि आर्यसोबत बोलून पण राहिलेले मी. आणि गुड्ड गुड्डन म्हणते राम खेळून राहिलेला आहे भांड्यासोबत.
काय झाला? तर कुकर मांडले बघू शकता तुम्ही इथे. का का झाला? मला मुश्किल ना चुपचाप झाली गुड्डन, नाही तर खूप रडत होती, चिडचिड करत होती. हो ए बी सी डी छान, ए बी सी डी का अबे पडला. असे दोघं गले सांभाळता सांभाळता दिवस कसं चालला जाते काही समजत नाही. राम जय करून घे बरं, जय जय. आ गुड्डन गरम आहे का बघ बरं, गरम आहे? राम तुला पाहिजे? का टिकला लल्ला?
आता वरण भात देऊन चारून घेते या दोघांना पण, मग नंतर काम करते. फक्त आंघोळ राहिली या दोघांची आणि माझी आंघोळ राहिली. फरशी आणि जागा वगैरे सर्व झाडून झालेली आहे. तर वरण म्हणत होती, वरण शिजला आणि भूक लागली म्हणत होती, तर मग तिला वरण भात देऊन देते, मग नंतर आंघोळ करून घेते. कशी मग ते जेवण नाही करत ना, म्हणून अगोदरच द्यावं लागते. कधी कधी भूक लागली, रात्री ते जेवण पण नाही केलं होतं तिनं.
है ना ना मग ते टोपल्या आहेत भाजीपाल्याच्या ठेवलेल्या. हां अशी गरमी खूप होत आहे ना गुड्डा, गरमी होत आहे ना. हम्म.
माझे आता पूर्ण कामं झालेले आहेत आणि दोघाही बहीण भाचे आंघोळ पण झालेले आहे. पण रामला पाळण्यामध्ये टाकलेले आहे, पण तो काही झोपून राहिलेला नाही, तर त्याला हलवून राहिली तर इथं झोपत नाही आहे.
बघू शकता पूर्ण कपडे झाले आहेत माझे धुवून आणि फक्त राहिलेले आहेत भांडे, भांडे राहिले आहेत. का करताय?
पाणी नाही का मिक्स करता,
पाण्याचा खेळ नाही करू, आधीच नळ येत नाही बरोबर, पाणी नाही खेळू.
पाणी करता पी
बारा साडेबारा वाजले, खूप ऊन आहे. तर कपडे घेऊन खूप ऊन आहे. ते चटई पण धुतली, उलटी केली होती गुड्डन तर ते चटई बाहेर टाकले. मस्त बाहेरून आला तर मस्त गरम गरम वाटते ना त्याला, कूलर समोर मस्त थंड थंड वाटते. आणि इथे गुड्डन खेळून राहिले, बघू शकता भांडे. हा गुड्डन भाजी बनवली. कशाची भाजी बनवली आहे?
वांगा.
वांगा. अंगा म्हणत वांगा. तर त्या रामला अर्धा तास लागला झोपायला, तेव्हा कुठं झोपला. मग मी आंघोळ करायला गेली, नंतर मग आंघोळ झाल्यावर कपडे घेऊन वगैरे सर्व धुतली. म्हणजे या दोघांची आंघोळ झालेलीच होती, तर मग यांचे कपडे दोघं बहीण भाचे आणि गुड्ड्यांच्या पप्पाचे कपडे अगोदरच धुवून घेतली. जेव्हा हे होते तेव्हा त्याची आंघोळ झाल्यावरच मग माझे कपडे धुवून घेतले. ते स्वयंपाक बनवला आहे, बघू शकता. कुकर ठेवून देते वरती, कुकर पण घासत आहे, कुकर ठेवायचं. हां आणि हो फेकून दे, फेकून दे कुठं दे केस केस असे. तर गुड्डनच्या पप्पांनी पाच सहा दिवस झाले म्हणजे आलू आणून ठेवला, म्हणजे पैसे दिला होता आलूसाठी. आमच्या घराजवळच ते भाजीपालेवाली काकू राहते, तर मग तिच्याकडूनच ते आलू घेतलेली होती मी. तर कसं का झालं, आलू तर घेतली आलू चिप्स करण्यासाठी, पण आलू किसणी नाही चिप्स करण्यासाठी. तर मग कोणाला मागणं पण बरं नाही, कसं कोणी द्यायला पण नाही पाहत अशा वस्तू. तर मग गुड्डांचे पप्पा म्हणत होते कोणाला काही मागायचं नाही म्हणत, मीच घेऊन आणून आणून म्हणत होते दुकानातून, तर तेच आणणार आहेत मग उद्या नाही तर परवा मी आलू चिप्स करणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर लाईक करा. बाय बाय करून घे का, बाय कर गुड्डा, पडशील का अशीच हसत राहा, खेळत राहा गुड्डन, तेव्हाच मला चांगलं वाटते. चिरडत राहिली मला चांगला नाही वाटत. भांडे खेळून राहिले, माझ्या लाडच नाही करत नसते जास्त.
असं कोणी नसते. सर्व माझ्यासाठी दोन्ही मुलं चांगले, फार सुंदर छान आहे. आणि सगळे वाटते ते आता आहे तीन वर्षाचीच आहे, फक्त ते तीन वर्ष झाले तिला कंप्लीट ना होतं. ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.